बांधकाम मंत्री महोदय, खरंच आपल्या भाग्याने आपल्याला चांगला अधिकारी जर आपल्याकडे असेल तर आपण त्या खात्यामध्ये तुम्ही नाव लौकिक करू शकता. त्यात म्हैसकर मॅडम आहे, कोणी असं बोट दाखवू शकत नाही. आणि अनेक अनेक I S लोक एमएसआरडीसी वरती डोळा ठेवून बसलेत. आज एमएसआरडीसी मध्ये अनिल गायकवाड जे कार्यकारी संचालक आहे, समृद्धी महामार्ग बनवणारा हा एक अभियंता आहे. मित्र हो, काय काम केलंय, खडा खडा माहिती असलेला माणूस. यांच्या काळात एमएसआरडीसीचे जे प्रोजेक्ट आहे, जसे जसे तुम्ही मोपलवारांना मुदतवाढ देत होता, या अनिल गायकवाडांनाही मुदतवाढ मिळायला पाहिजे. अनिल गायकवाड एक काम करणारा धाडसी माणूस आहे. अशा लोकांना द्या ना. तेथेही काही लोकांचे काड्या करण्याचे उद्योग चालूच आहेत. जो मनुष्य काम करतो त्याच्या मागे काहीतरी काड्या करणे हा काडीखोरांचं काम आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्वात महत्वाचं अनिल गायकवाड काय माणूस आहे हे उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना चांगला माहिती आहे. आणि एमएसआरडीसीचा अभ्यास जेवढा शिंदे साहेबांचा झालेला आहे तेवढा अभ्यास तर मला तरी वाटतो की नक्कीच कोणाचा नसेल. त्यांना माहिती आहे अनिल गायकवाड कोण आहे. हिरे की कदर जोरी जाने, दुजा जाने तो गोता खाय. जी म्हण आहे ती म्हण खरी आहे मित्र. तर मित्र हो.